नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, संकट चतुर्थी म्हणजे काय, त्याचा उपवास का करतात, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण माहिती जरूर बघावी. चला तर सुरुवात करूया की संकष्टी चतुर्थीचा उपवास का धरतात. संकष्टी म्हणजे काय? तर बघा, संकष्ट म्हणजे संकट आणि संकट आणि ते संकट दूर करणारी चतुर्थी, म्हणून या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हणले जाते. संकष्टी चतुर्थीच्या रोजी बघा काय केले जाते. विघ्नहर्ता गणरायाकडे संकट दूर कर असा वर मागितला जातो. आपल्या महाराष्ट्रासह गणरायाची प्रत्येक राज्यामध्ये सेवा केली जाते. महाराष्ट्रासह सेवा भक्तिभावाने साजरी पण केली जाते. अशात संकष्टी चतुर्थी आणि विनायक चतुर्थी यातला फरक आणि संकष्टी चतुर्थीची पूजा पद्धत आपण जाणून तर आजच्या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर संकष्ट अर्थ संकटांना दूर करणारा किंवा संकटावर विजय मिळवून देणारी अशी ही एकादशी आहे असा त्यांचा अर्थ आहे. संकटाचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. संस्कृत भाषेत संकष्टी या शब्दाचा अर्थ कठीण प्रसंगातून सुटका करणे असा आहे. कोणत्याही प्रकारचे दुःख असेल त्यापासून मुक्त होण्यासाठी चतुर्थीला उपवास करून गौरीपुत्र गणेशाची पूजा करावी. या दिवशी लोक सूर्योदयापासून चंद्रोदय होईपर्यंत उपवास करतात. संकष्टी आणि विनायक चतुर्थी यातील फरक. अमावस्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी आणि कृष्ण पक्षात पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. संकष्टी गणेश चतुर्थीची पूजा काय आहे ते बघूया. मम वर्तमान गामी या सकल निवारक सकल अभीष्टेय सिद्धेय गणेश चतुर्थी व्रत महा करिष्याय. या ओळीसह ज्या भक्तांना हे व्रत करायचे आहे, त्या चतुर्थीचा उपवास करायचा आहे, त्यांनी या ओळी म्हणत हे व्रत ठेवावे. हे व्रत ब्रह्ममुहूर्तात केले तर जास्त फलदायी असते. यानंतर आपण एखाद्या शुभ मुहूर्तावर लाल किंवा पिवळे स्वच्छ कापड पाटावर ठेवावे आणि श्री गणेशाची मूर्ती किंवा चित्र ठेवावी. पूजा करण्यापूर्वी तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे हे लक्षात ठेवा. यानंतर गंगाजल सर्वत्र शिंपडावे आणि शुद्ध देशी तुपाचा दिवा लावावा. यानंतर गणेशाला फुलचंदन, अक्षदा, विडा, दक्षिणा अर्पण करून 21 दुर्वाची जुडी व्हावी. गणरायाची मनोभावी पूजा करावी. देवासमोर केळी किंवा उकडीचा मोदकाचा प्रसाद ठेवावा. यानंतर गणरायाला असे म्हणत भोजनाचे आमंत्रण द्यावे. दिवसभर व्रत ठेवावे. त्यानंतर चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ अर्पण करून उपवास सोडावा.
अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीला तुम्ही पूजा करून, दिवसभर उपवास करून तुम्ही गणपती बाप्पाची संध्याकाळी चंद्रोदय ज्या वेळेस आहे त्यावेळेस तुम्ही उपवास सोडू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये संकष्टी चतुर्थीविषयी तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.